ए बायको, साडी मात्र एक नंबर घातली बर का.
काय हो, भारी दिसती ना,
हो भारी दिसते.
म्हणूनच घात. तुमचा आवडता रंग त्यातल्या त्यात.
हा बस का.
हे जोडी कुठं?
यात्रेला चाललोय रामलिंगच्या.
हा आता बायकोची लय दिवसाची इच्छा होती मला रामलिंगच्या यात्रेला घेऊन जा म्हणून, मग चाललोय आता तिला रामलिंगच्या यात्रेला घेऊन. आता कसं आहे माहिती का, तिथे गेल्यावर मस्त तिला शेव रेवड्या चिवडा वगैरे खाऊ घालतो ना मस्त, आणि मस्त असं रात पाळण्यात बसवतो तिला एकदम उंच उंच, आणि दर्शन घेतो आणि मागे येतो.
ओ पण एकटीला नाही हं, तुम्हाला पण बसावं लागेल माझ्यासोबत.
अगं हो बायको, मी पण बसतो तुझ्या सोबत.
हा,
हा आता मला मस्त वाटते भीती, पण ठीक आहे बसतो तुझ्या सोबत.
आणि गोळा गोळा खायचं लक्षात आहे ना?
हा गोळा पण खाणार ना आपण, गोळा पाणीपुरी सगळं चारतो तुला, नको टेन्शन घेऊ तू, मस्त आईश करू.
हा हा सगळं मग ठीक.
चालतंय की.
चांगलीच मजा करताय मग काय.
हा
हा मग आता नवरा बायकोने मजा नाही करायची तर कोणी करायची मग?
हा तेवढा आहे बरं.
आणि मग
केली पाहिजे बरं का. पण मी काय म्हणतोय, एवढा चांगल्या यात्रेला चाललाय ना, चला मी पण येतो सोबत तुमच्या.
हा नको, तू इथंच बस, तुझं काय काम आहे आमच्या दोघांच्या मध्ये?
त्याला काय होतंय, मित्र आहे तू माझा राव.
अरे मित्र मित्राच्या ठिकाणी, इकडं कुठं दोघा नवरा बायकोच्या मध्ये काय काम आहे तुझं? बस इथे.
बघा हे असं असतंय बरं का, लग्न झालं की मित्रांना विसरतात जोडीदार.
हे बघ विसरायचं काय नाही, तुमच्या मध्ये येऊनच बसतो ना मी, देतोय ना तुम्हाला पण टाइम, असं थोडी डायरेक्टच तुम्हाला विसरलोय फार.
हा मग रोज तर तुमच्या सोबतच असते, आज घेऊन चाललेत मला इतक्या वेळा म्हणल्याच्या नंतर.
मग
बरं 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 जा, आम्ही नाही ताडवं लागत तुम्हाला, पण येताना मला आहे ना ती गोडी शेव आणा बरं का, आणि लाडीला पाहना.
बर गोडी शेव लाडीला पण तुला काय रे?
हा
मला प्रसाद घेऊन ये देवाचा.
बर छोटा हत्ती तुला या.
मला MRF tyre घेऊन ये.
अरे मी तिकडे शोरूमला नाही चाललो, यात्रेला चाललोय रामलिंगच्या. MRF tyre तुला एवढा टायर वाली झालास म्हणून तरी बरं आहे राव.
बरं जे चांगलं दिसेल ते मला घेऊन ये. चालतंय चालतंय.
बर पैसे पैसे द्या ना.
पैसे आल्यावर येतो की, आता नाही.
आले हो?
पैसे नाही.
हा.
अरे बोलते तुम्ही पैसे देणार नाही तर कोणालाच काय आणीत नसतो मी,
राहू द्या, काय नाही आणायचं, बघू.
नसतोय आणीत. चल ग बायको.
चला उशीर होईन पुढे,
कशाला विचारलं मग, नाही आणणार.
गाडी भेटली पाहिजे लवकर.
भेटन भेटन, नको काळजी करू.
ओ golu dada कुठे?
अरे करण्या, रामलिंगच्या यात्रेला चाललोय जोडी.
रामलिंगच्या यात्रेला?
हा
मग मला पण घेऊन चला ना.
अरे करण्या, एक तर आम्ही दोघं नवरा बायको एवढ्या दिवसातून चाललोय, जाऊ दे ना.
बरं जातच म्हणताय का?
हा
जावा, पण मला आहे ना शावरी उडी घेऊन या आता.
तुला आणणार बघ, काळजीच करू नको.
हा चालतंय.
शेवर एवढीच आणायची ना, आणली म्हणून समज.
हा वहिनी या देवदर्शन करून चांगलं.
येतो येतो.
चाल हा ये.
हा, चालतंय, जाऊ का?
चल बायको.
कधीच्या नवत मला फिरायला घेऊन गेले आणि तिकडेच विसरून आले. मी का विसरण्याची गोष्ट आहे का तेव्हा? बायको आहे ना ह्यांची, ह्या माणसाला कळायला पाहिजे कधी काय. ए काय चाललंय तुझं? का उड्या मारायला?
आले का लोक रामलिंगच्या यात्रेवरून तिकडे रास पाळण्यामध्ये बसून शेव चिवडा खाऊन, गोडी शेव खाऊन, गोळा खाऊन आले का लोक?
बंड्या शांत बस बर का, माझं डोकं तापवू नको, आधीच माझं डोकं लय फिरलंय.
काय झालं या?
काय सांगू बंड्या तुला, आमचे हे मला यात्रेला तर घेऊन गेले, मला यात्रेतच विसरून हे एकटंच परत घरी निघून आले.
<laughs> आईला, किती भारी झालं हे. नवरा बायकोला यात्रेला घेऊन गेला आणि एकटाच माघारी आला.
गप बसलाय बुवा, हसू नको तुला सांगायले.
गलीमत आहे, बायको मोठी म्हणून तरी घरी आली, बारकी असती तर यात्रेतच हरपली असती.
बंड्या शांत बसा, मला फक्त एवढं सांग, तू ह्यांना कुठं पाहिलं का?
बघितलं ना त्याला आता इकडं.
कुठं? इकडं?
हा चल चल इथून आलं.
चल आधी दाखव मला, चल हो पुढं.
दाखल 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 दाखल.
ए करण्या, अरे तू कुठं घाबरतो मित्रा?
यात्रेहून कधी आलं?
अरे यात्रेहून कावा चालू मी, मला लपवलं तू, काय बी कर मला लपव फक्त.
का पण?
अरे बायकोला घेऊन यात्रेत गेलो होतो, तिथं भेटला तुका नाना.
हा. हा.
तुका नाना मला म्हणला चल तुला वडापाव चारतो.
हा.
गेलो तुका नाना सोबत वडापाव खायला.
हा.
मला आता बायको कानातलं घेती तोपर्यंत वडापाव खाऊन येतो.
हा. हा.
वडापाव खायला गेलो, बसलो तिथं, वडापाव वगैरे खाल्ला आणि मस्त गप्पा रंगल्या काय आमच्या.
हा. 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 हा मग.
गप्पा रंगल्या रंगल्या तिथं काही लक्षातच राहिलं नाही त्या गप्पाच्या नादात.
हा.
तुका नानाच्या गाडीवर बसलो आणि आलो काय गावात निघून.
हा. हा.
बायकोला तिथंच विसरलो.
अगं बाया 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 बाया. आणि
आणि आता तू फोन करून दम देते, मी घरी आलो ना तुमच्याकडे बघतेच.
आयला.
करण्या मला वाचव, मला लपव, तू काही बी कर मला लपव फक्त.
तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी आहे ना, मी वाचेत तुम्हाला, तुम्ही फक्त माझं ऐका.
वाचवशील ना नक्की?
हा. हा चला माय माग मग या.
हा बघ बर का.
हा.
दुसऱ्या MIDC कामाला लागलाय, पण व्यवस्थित जातो ना तू कामाला?
काय? हा जातो ना,
हा.
आठवड्यातून 2 दिवस जातो, बाकीचे दिवस आराम असतो माझा.
अरे मी सुट्टी नाही विचारली, कामाला कधी जातो?
मग जातो ना 2 दिवस.
2 दिवस आणि 5 दिवस सुट्टी घेतो.
हा हा
वा. मग मला एक गोष्ट खरं सांग, साहेब तुझ्या पुढे डोकं आपटून घेत का तू साहेबा पुढे डोकं आपटतो?
हा साहेबच माझ्या पुढे डोका आपटीत, कारण मी 2च दिवस जातो ना.
हा ना, हे बरं झालं, पण घरची डोकं आपटतात म्हणून कामाला जायला लागला आणि साहेब डोकं आपटतो म्हणून घरी यायला लागला.
हा हा
तुझं म्हणजे जाईन तिथं डोकीच आपटायला लावतोय राव तू माणसाला.
मग टॅलेंट आहे आपल्यात तसा.
आईला डोकी आपटायला बी टॅलेंट म्हणतोय तू, अवघड आहे का तुझं.
हा मग
ए, जागा द्या रे,
ए अरे रेल्वे कुठं आली इकडे?
जागा ए अरे
जागा द्या, जागा द्या.
अरे चाललंय काय तुमचं?
ए
ए
अरे थांब रे, जागा दे. हा, थांबा इथे तुम्ही, इथे थांबा, इथे थांबा.
ये बघ,
अहो तिथं बसा खाली तुम्ही.
ए करण्या, बसलो.
छोटा हत्ती, आपल्या गावात लपण्यासाठी सेफ जागा कुठे आहे रे?
हा, लपण्यासाठी पण लपायचंय कोणाला?
अरे तुला काय करायचं बघ, तू सांग.
लपण्यासाठी सेफ जागा ना
हा.
ते पडका वाडा.
मला कुठं हानी तर मग पडका वाढत.
भडका वाडा का?
अरे पण चालेल काय हे? अरे
ए
याच एक काही कळत नाही बुवा. यांनी गावात गोंधळ घातलाय आणि तू या मैडीशीत गोंधळ घातलाय, काय खरं नाही तुमचं.
हसू नको, गप.
झालंय काय पण?
जटाती लय मोठा जोक झालाय.
काय
काय काय?
ही दोघं नवरा बायको यात्रेला गेले होते ना,
हा,
मंदिरा यात्रेमध्ये विसरून गोळ्या एकटाच निघून आला इकडं.
म्हणजे बायकोला विसरला.
आणि मग एकटीच आली इकडं.
अरे इसरायला ते काय मैद्याचं पोत आहे का?
आणि आता ही नवऱ्याला शोधायला लागली. या गोळ्या दिसला का कुठे?
गोळ्या होय.
हा
आहे काय आताच गेलं खाली पळत त्या पडक्या वाड्यापाशी.
किती भारी जोक झालाय.
बायकोच विसरून आला नवरा.
गप बसा. पडक्या वाड्याकडे गेलेत ना ते, चालले मी तिकडे.
हा हा हा, चला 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 चला. मंदा मंदा मंदा.
काय
मग गोळ्या तुला विसरून आल्यावर तुला राग आला असेल ना गली?
दिसत नाही तुला मला किती राग आलाय ते?
लय राग आलाय बरं.
लय राग आलाय.
आपण मी काय म्हणतो, गोळ्याने तुला एवढी आवर्जून यात्रेला नेलती, मग ते शेवर एवढ्या भेळ चिवडा खाल्ला का नाही?
काय? हा, छोटा हत्ती कशाला माझ्या जखमीवरच्या खपल्या काढतो र? गप चाल की.
चिडली म्हणजे उपाशीच माघारी आलेली दिसतीये.
हा पाळण्यात बसले असते ना मोठ्या
पाळण्यात तरी बसले असतील ना मोठ्या.
तुषार गप बसतो का तुला त्या पाळण्याला नेऊन बांधू?
पाळण्यात पण नाही बसले वाटते.
याचा अर्थ गेलतीच कशाला ती तिथं?
मग तेच ना,
काय माहित. बरं दर्शन तरी केलं का नाही?
दर्शन झालं होतं आधी.
आईला बरं तेवढं
बरं, तेवढं तरी बरं झालं.
तेवढं तरी.
तरी झालं,
हा
हो
निदान देव देव तरी झाला. पण गोळ्यांनी ना मला वाटतं मुद्दाम बी हिला ना तशीच सोडली असेल बरं का.
का?
खर्चच नाही राहिला ना काय, खर्चाचा तापच नको.
हा
हो,
बायकोला फिरवायची बी नाही, खाऊ पिऊ बी घालायची नाही आणि खेळण्यात बसवायची बी नाही, संपला विषय.
हा नेऊन जत्रेत सोडून द्यायची.
हा आता ना यांच्याकडे बघतेस.
गोळ्या थांब, तुझ्या बायकोला तुला मारायचंय.
ए करण्या, अरे बायकोला तर मी विसरून आलोय, हे का माझ्या मागे लागलेत?
ती सामील झाल्या तुमच्या बायकोला.
ओ थांबा की.
ए, चला लवकर.
ए, अरे इकडे या, इकडे. इकडे, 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 इकडे बघा. चला, चला, चला.
काय झालं रे?
कुठे कुठे कुठे?
काय झालं?
बारक पोरग आहे.
ए यार, अरे पलीकडे गेले ते बघा, चला पळा.
पळकी.
ओ गुरुदा थांबा.
ए काय रे?
आता गावात आहे ना एकच सेफ जागा राहिली, सरपंच.
कोणती रे? सरपंच.
चला सरपंच जागा जाऊ.
चल लवकर. सरपंच
काय रे गोळ्या?
कुठे चालले?
अरे चाललो घरी.
थांबा सर.
अरे बसून बसून इथं कंटाळलो मी, आता चाललोय.
ओ सरपंच थांबा, बसा बसा, 2 मिनिटं
बसा
आता परत बसा का?
बसा.
बसा तू बस.
लवकर वर का काय असेल ते.
हा लवकर उरकतो. बरं सरपंच, तुम्ही गावचे सरपंच आहे ना?
हा आहे ना.
गावातल्या सर्व नागरिकांची संरक्षणाची जिम्मेदारी कोणाची?
माझीच आहे.
तुमची ना, बरोबर.
हो.
मग मी तुमच्या गावाचा नागरिक आहे.
अरे तुमच्या नाही, आपल्या गावचा नागरिक आहे.
हा, मी आपल्या गावचा नागरिक आहे, बरोबर.
हो.
मग माझ्या संरक्षणाची जबाबदारी कोणाची? तुमची.
माझीच.
हा तुमची.
बरोबर आहे.
मग आहे ना माझं संरक्षण करायचं तुम्ही
गोळ्या, तुझं संरक्षण मी कधी पण करीन, एनी टाइम. काय टेन्शन न घेऊ तू.
करणार ना? मला वचन द्या आधी.
आता याच्यासाठी वचन काय पाहिजे?
नाही नाही, मला पहिलं वचन द्या.
बरं त्याच्यात काय एवढं तवा दिलं तुला वचन, चल.
दिलं ना?
हा
वचनाला लागायचा मात्र.
हा चालतंय, जाऊ का?
ओ सरपंच, अहो जाताय कुठं, बसा.
आता दिलं ना वचन.
नुसतं वचनावर भागत नाही.
मग
आता मला मारायला आहे ना माणसं येतात.
तुला मारायला माणसं आणि तुला का माणसं मारायला येतात?
हा आता ते कळन तुम्हाला आल्यावर सगळं काही.
गोळ्या, तू माझी जबाबदारी आहे. तुझ्या अंगाला आहे ना बोट लावून देणार नाही कोणाला, टेन्शन घेऊ नको.
बघा बर का सरपंच, परत पलटी बिलटी मारायची नाही.
आणि मग अजिबात नाही, तुला वचन दिलेलं आहे आणि वचनही मेरा शासन.
ओके. अरे वा, मग तर जमलंच. म्हणजे तुम्ही वचनाला जागताय म्हणायचं.
चालला बाहुबली.
येऊ दे आता
अरे डायलॉग मारावं लागतात कधी कधी करण्या.
हा हा बघ
मग हा
सरपंच, येऊ दे आता कोण येतंय ते.
हा येऊ दे कोणी पण.
हा फक्त आहे ना golu dada च्या अंगालाच हात लावून दाखवा म्हणा.
अरे मी आहे ना तुझ्या पाठीशी.
हा आता सरपंच पाठीशी माझ्या.
हा.
golu dada सांगितलं ना तुम्हाला सरपंच याच्या तोडगा काढेल.
काढला की सरपंचाने तोडगा.
हा बघ.
येऊ देच आता.
हा. ओ golu dada, अहो ते दे हात घ्या, छाती बाहेर काढा.
काय रे? बर. ए करण्या, पोटात दुखायला लागलं रे.
मग बसा खाली.
ओ सरपंच आले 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 आले.
इकडे इकडे या तुम्ही.
ए अरे गोळ्या, अरे यांच्यापासून काय वाचवायचे तुला? अरे ही तर आपल्याच गावातली लोक आहे आणि इथं तुझी बायको आहे.
अहो सरपंच, यांच्यापासूनच माझ्या जीवाला धोका आहे, यांच्यापासूनच वाचवा मला.
आता यांनी काय केलंय तुला?
तुम्ही आधी घरी चला, मला तुमच्याशी महत्वाचं काम आहे, चला.
सरपंच मला घरी नाही जायचं.
ओ सरपंच, नवरा बायकोच्या भांडणात मध्ये पडायचं नाही बरं का, सांगतोय तुम्हाला.
अरे मी
सरपंच तुम्हाला पडावाच लागेल नवरा बायकोच्या भांडणामध्ये.
नाही नाही सरपंच, तुम्ही जर मध्ये पडले आणि उद्या जर काय बरं वाईट झालं तर आम्ही तुमच्या दारात उपोषणाला बसू. हा
ए छोटा हत्ती, अरे मला कळतंय नवरा बायकोच्या भांडणामध्ये मी कशाला पडेन.
अ सरपंच, अहो तुम्ही गावचे सरपंच आहे, तुम्हाला पडावाच लागेल.
ओ सरपंच असून गावात नवरा बायकोच्या मध्ये काय सरपंचाचं कारण आहे?
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट गोळ्या, तुझी बायको म्हणते ना घरी चला, जा जा बरं.
चला.
अ सरपंच, अहो कुठे जाता लगेच बायकोच्या हातात?
सरपंच मला
अरे त्याची बायको आहे ती, जाऊ दे ना.
नाही नाही, माझा मित्र आहे, मी नाही असं जाऊन देणार.
अहो सरपंच मला घरी नाही जायचं राव, तुम्ही वचन दिले मला माझ्या संरक्षणाचं आणि असं कसं घरी पाठवता?
ए करण्या, तो तिचा नवरा आहे का तुझा नवरा आहे? हा?
ए स्वतः ते लय बोलू नको, तुला सांगतोय.
नाही नाही, मग तुझं काय मध्ये काय? सरपंच त्याला आवरावर का सांगून ठेवतोय मी.
ए अरे पण मी काय म्हणतोय माहितीये का गोळ्या, तुला घरी नाही जायचं असं काय झालं नेमकं?
सरपंच
सरपंच लयच कॉमेडी किस्सा आहे त्याचा.
काय काय झालं?
हे बघा त्याचं काय झालं.
ए गप आहे.
नाही नाही सांगू दे, सरपंचांना कळलं पाहिजे सगळं.
मी सांगते ना मग, माझ्यासोबत घडलंय ना.
हा हा
आम्ही दोघं नवरा बायको रामलिंगच्या यात्रेला गेलो होतो.
दर्शनाला?
हा.
अरे वा छान.
काय वा, ऐका पुढचं.
हा
हे मला तिथंच विसरून स्वतः घरी निघून आले.
तुला?
हा.
सरपंच हसू नका राव, हसू नका, तुम्ही संरक्षणाची जबाबदारी घेतली माझ्या.
अरे गोळ्या मला हसायला तर काय.
नाही नाही, हसण्यासारखी गोष्ट आहे काही.
ओ सरपंच,
हा म्हणजे केवढा मोठा विषय आहे. काय सांगताय ते गोळ्याला बायको पसंत नाही म्हणून सोडून आला असेल.
असं आहे तुमचं मनात, असं आहे?
तसं पण
अगं नाही बायको तसं विसरू.
ओ सरपंच, अहो ती भांडण लावून देतात त्याला, सांगा समजून तुम्ही.
आता भांडणं कुठे लावतोय? कदाचित त्याला दुसरी बायको करायची असेल.
ए
दुसरी बायको करायची तुम्हाला?
अगं नाही बायको तसं काही नाही, मी खरंच तुला विसरून आलो तिथं.
अरे छोटा हत्ती, त्यांचं मिटव, पेटवू नको तू.
आपण घरी जाऊन मिटव त्यांना, तेच म्हणतो मी. कदाचित त्याला हुंडा घ्यायचा असेल तुझ्याकडनं, सासरच्यांकडनं काहीतरी मागायचं असेल.
अरे
ए अरे हे बघ, ऐक ऐक, सगळा विषय त्यांचा क्लिअर झालेला आहे.
चला तुम्हाला हुंडा देते, चला.
त्याला काय दुसरी बायको करायची नाही, होंडा फेंडा काही विषय नाही. शांत राहा आणि तू जा याला घेऊन.
ओ सरपंच, अहो कुठं लावताय मला
सरपंच घरी सोडा त्याला, घरी सोडा.
चला तुम्ही आधी घरी चला.
ओ सरपंच, मी अजिबात सोडणार नाही, माझा मित्र आहे.
भाऊजी सोडा तुम्ही, भाऊजी सोडा.
ओ सरपंच, तुम्हाला आता सांगतो मी. सरपंच, ओ सरपंच, माझा मित्र आहे, वाचवा लागा राव तुम्ही.
अरे ऐक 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 ऐक
काय अहो, तुम्हाला काही कळतं का नाही?
ऐक, ओरडू नको, बोल नको. अरे ती त्याची बायको आहे, तो तिचा नवरा आहे, त्यांचा गोंधळ ती गाल त्या घरी गेल्यावर काय करायचं ते.
आपण माझा मित्र आहे, त्यांची भांडणं तुम्ही मिटवली पाहिजे राव.
हा, मग जातो, जा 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 जा.
जा भेटू, जा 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 जा.
अहो पण तुम्ही चला राव सरपंच, चला तुम्ही चला.
जायचं का परत मागे?
हो, तुमची चूक तुमच्या लक्षात आली ना?
हो बायको, आली ना.
मग तुम्ही मनापासून माझी माफी मागितली ना?
अगं बायको, परत एकदा सॉरी, बस का?
मग मी पण तुम्हाला माफ केलं.
दे टाळी.